आज कोकणातेपाळी नेपाळी चोराचं पोरगा सारख्या डोळ्याचं आणि तोंडाच निलेश राण्या यांनी युवा हृदय सम्राट आदित्य ठाकरे साहेब यांच्यावरती खालच्या भाषेत टीका केली या मस्तिवान माजखोर निलेश राण्याला विचारायचं आहे तू ज्या भाषेत टीका केली ते अवकाश तुझी आहे तुझ्या घरादाराचे आहे अरे निलेश राण्या तुम्हाला कुणी घरी प्यायला देखील बोलवत नाही एवढे तुम्ही नीच पद्धतीची वागता लोकांची म्हणून तर निलेश राण्या अरे तुला कोकणातल्या जनतेनी लोकसभेच्या निवडणुकीत फिरून आपटला तुम्हाला कोकणातल्याच मातीत गाडला गेला केवळ तुमची नीतिमत्ता चांगली नाही तुमची बघायची नजर चांगली नाही ही अवकाश तुझी आहे आणि तू आमच्या युवा हृदय सम्राट अदितजी साहेबांवरती टीका करतोस अरे बेवड्या हातबट्टीवाल्या गाज्या आणि आपू चरस पिऊन हेही नाही मिळालं तर हातबट्टी आणि संत्रा मारून गटरे तोंड बुडवणाऱ्या निलेश राण्या एवढं खालच्या पातळी जाऊन बोलव नको एवढी मस्ती आणि माच आल्यासारखे अरे तुझी मस्ती आणि माच शिवसेना नेते आमदार भास्कर जाधवानी उतरवले तुला विसरून गेलास का अरे तुला ताणून ताणून मारलंय तुझ्या अंगावरची कपडे फाटूस तर तुला मार दिलाय भास्कर जाधवानी अरे एवढंच नाही तुझी चाळीस गाड्या भाडो तरी गुंड भरून नेला होता ना ती चाळीसच्या चाळीस गाड्या फोडून तोडून टाकल्या भास्कर आणि शिवसेनेच्या वाघानं विसरून गेलास का तू हे आम्ही नाही बोलत तू स्वतः पोलीस स्टेशनला लिहून दिलेला आहे हे निल्या समजत ना तुला आणि तू ही दादागिरीची असल्या खालच्या पातळीत जाऊन भाषा बोलायची ठाकरे साहेबांवर बंद कर नाहीतर याच्यापेक्षा खालच्या पातळीत जाऊन तुझ्यावर टीका केली जाईल तू आजचे तुझ्या घरी तिकडे झाला तिकडेच आगापना करायचा हेकडं नाही लक्षात ठेव आणि तू आदित्य साहेबांच्या आवाजावरती बोलतोय अरे ए निलेश राण्या बेवड्या साहेबांच्या आवाजावर बोलतोय तो अरे मुळामध्ये तुझा आवाज कसला आहे जरा आजूबाजूला तुझ्या त्या दारुळ्या बेवड्यांना विचारून बघ की तुझा आवाज कसला आहे अरे तुझा आवाज मुळामध्ये शिळीसारखा आहे बकरी सारखं आहे वड्या वगळ्या चरते ते ना त्या बकरीचा तुझा आवाज आहे शिळीचा आवाज आहे तुझा आणि तू आदित्य साहेबांच्या आवाजावर चालाव रे तू तु, तुझ्या अवकाती तर अवकात यापुढे जर आदित्य साहेबांवर आणि उद्धव साहेबांवर टीका करेल तर याच्यापेक्षा खर्च्या पातळीत तुला उत्तर दिलं जाईल